मोकाट जनावरांचा धुमाकूळ, उडान पुलाजवळ ट्राफिक जाम, नागरिक त्रस्त. नंदुरबार शहरातील उडान पुलाजवळील का काकाचा ढाबा ते सिंधी कॉलनी या मुख्य रस्त्यावर मोकाट जनावरांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. भरदिवसा रस्त्यावर फिरणाऱ्या या जनावरांमुळे वाहतूक व्यवस्थेचा पार बोजवारा उडत असून नागरिक, वाहनधारक आणि विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्राफिक जाम होत असून नागरिकांना वेळेवर पोहोचणेही कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत कोणतीही दुर्घटना घडल्यास याची जबाबदारी नेमकी कोण घेणार, असा संतप्त प्रश्न स्थानिक नागरिक आणि वाहनधारक विचारत आहेत. संबंधित विभाग मात्र कुंभकर्णाच्या झोपेत असल्यासारखा कोणी ठोस कारवाई करताना दिसत नाही. अपघात घडल्यानंतरच उपाययोजना होणार का, असा सवाल शहरवासीय उपस्थित करीत आहेत. नागरिकांनी प्रशासनाकडे मोकाट जनावरांकडे नियंत्रण आणण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा उद्रेकाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Girna varta news साठी विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.